ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे साडेपाच हजार कंपन्या आहेत. परंतु मित्रांनो, साडेपाच हजार कंपन्या जरी असल्या तरी आपल्या गुंतवणुकीचे नफ्यात रूपांतरण होण्यासाठी त्या साडेपाच हजार कंपन्यातून उत्तम कंपनी निवडणे गरजेचे असते. परंतु उत्तम कंपनी निवडण्यासाठी आपल्याला हव्या असलेल्या शेअरची प्रॉपरली अभ्यास करणे गरजेचे असते. परंतु तो अभ्यास करण्यासाठी आपल्या सर्वच बंधू भगिनींना वेळ मिळेलच असे नाही. तर ही गरज ओळखूनच मी आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे तसेच आपले बंधू भगिनी ज्या कंपन्यांची नावे कमेंट करतील अशा कंपन्यांच्या अभ्यासाचे मी क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर त्या व्हिडिओत काय असतं, त्या व्हिडिओत त्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे असतात व त्या सहा मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असतो. तर त्या कंपनीचा तो व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्या बंधू भगिनींना त्या कंपनीच्या शेअरमध्ये रक्कम गुंतवावी की न गुंतवावी याचा एक आत्मविश्वास निर्माण होतो. तर मित्रांनो, आज आपण आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य असलेली सुमारे अठ्ठ्याहत्तर नंबरची कंपनी असलेली Shriram finance ह्या कंपनीच्या अभ्यासाचा आपण आत्ता व्हिडिओ बनवणार आहोत. तर तो संपूर्ण पहा किंवा ऐका ही विनंती. तो व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला त्या कंपनीत रक्कम गुंतवावी की न गुंतवावी याचा एक आत्मविश्वास मिळेल. तर मित्रांनो, आत्ता आपण या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहणार आहोत. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे Shriram finance. आणि Shriram finance ही कंपनी मित्रांनो finance N B F C म्हणजेच non non banking finance sector ह्या कंप ह्या ह्या कॅटेगरीतील आहे. मित्रांनो, Shriram finance ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत Bajaj finance, I R F C, Chola invest, Tata capital, Muthoot finance, L and T finance, तसेच मित्रांनो, अजूनही भरपूर स्पर्धक कंपनी आहेत. यापैकी कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल किंवा आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. मित्रांनो, Shriram Finance स्पर्धक काम करणाऱ्या त्यातील मी Bajaj Finance तसेच I R F C, Chola Invest ह्या कंपनीचे ऑलरेडी व्हिडिओ बनवलेले आहेत, तर ते तुम्ही अजून पाहिले नसेल तर पहा ही विनंती. मित्रांनो, ह्या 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 व्हिडिओच्या डिस्क्रि डिस्क्रिप्शनमध्ये मी Bajaj Finance ही म्हणजे ही ह्या सेक्टरमधील टॉपची कंपनी असणाऱ्या Bajaj Finance ह्या कंपनीच्या अभ्यासाची व्हिडिओची लिंक ठेवणार आहे, तर तो तुम्ही अजून व्हिडिओ पाहिला नसेल तर पहा ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आज Shriram Finance ह्या कंपनीचा एक शेअर्स आठशे बावीस रुपये पन्नास पैसे ह्या किमतीला बंद झालेला आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा बावन्न वीक हाय व बावन्न वीक लो किंमत. मित्रांनो, बावन्न वीक हाय बावन्न वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा जो शेअर बाजारात शेअर्स आहे तर त्या शेअरची बावन्न वीक म्हणजे सुमारे तेरा महिन्यापूर्वी जास्तीत जास्त किती किंमत होती व तेरा महिन्यात कमीत कमी किती किंमत होती. तेरा महिन्यातील जास्तीत जास्त किंमत म्हणजे बावन्न वीक हाय व तेरा महिन्यातील कमीत कमी किंमत म्हणजे बावन्न वीक लो असतो. तर मित्रांनो, Shriram Finance ह्या कंपनीचा बावन्न वीक हाय जर बघितला तर तो आहे आठशे अडतीस रुपये पासष्ट पैसे व बावन्न वीक लो जर बघितला तर तो आहे चारशे त्र्याण्णव रुपये पस्तीस पैसे आणि आत्ता करंट व्हॅल्यूला हा शेअर्स आठशे बावीस रुपये पन्नास पैसे ह्या किमतीला मिळत आहे. तर मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दोन वर्ष मागं गेल्यास Bajaj Finance ह्या कंपनीचा एक शेअर्स एकोणीसशे अठ्ठावन्न रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच पाच वर्ष मागं गेल्यास Bajaj Finance ह्या कंपनीचा एक शेअर्स आठशे सत्याहत्तर रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दहा वर्ष मागं गेल्यास बजाज सॉरी Shriram Finance ह्या कंपनीचा एक शेअर्स चारशे अठ्ठावीस रुपयाला मिळत होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर बाजार भांडवल.
मित्रांनो, बाजार भांडवल म्हणजे काय? तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला जर विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल असे म्हणतात. तर मित्रांनो, Shriram finance ह्या कंपनीचे आजचे मार्केट कॅपिटल आहे एक लाख चोपन्न हजार सातशे एकवीस करोड रुपये. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा आणि अत्यंत महत्त्वाचा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीला मागील पाच वर्षात नफा झालेला की तोटा झालेला व तो किती झालेला हे पाहणे. तर मित्रांनो, Shriram finance ह्या कंपनीला दोन हजार पंचवीस साली नऊ हजार चारशे एकतीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे. दोन हजार चोवीस साली सात हजार तीनशे एक्क्याण्णव करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. दोन हजार तेवीस साली सहा हजार अकरा करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. दोन हजार बावीस साली सत्तावीसशे सात करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. दोन हजार एकवीस साली दोन हजार चारशे सत्त्याऐंशी करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीची share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय? तर मित्रांनो, त्या कंपनीचे जे शेअर बाजारात शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहे ते पाहणे. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे कोणते कोणते घटक सध्या किती किती टक्के मालक आहे ते पाहणे. तर मित्रांनो, Shriram finance ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठे गुंतवणूकदार घटक आहेत सध्या एफ आय आय म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था. तर त्यांचा हिस्सा Shriram finance ह्या कंपनीत एकोणपन्नास पॉईंट एकसष्ट टक्के आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक जर बघितले तर ते आहेत प्रमोटर. प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा Shriram finance ह्या कंपनीत पंचवीस पॉईंट एकोणचाळीस टक्के आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक जर बघितले तर ते आहे डी आय आय म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर यामध्ये कोण कोण येतं? यामध्ये मग आपल्या मोठमोठ्या भारतीय बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांचा हिस्सा Shriram finance या कंपनीत अठरा पॉईंट सहासष्ट टक्के आहे. मित्रांनो, आत्ताच आपण Shriram finance ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहिले. तर या सहा मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक एक, मित्रांनो, Shriram finance ह्या कंपनीला दोन हजार एकवीस साली चोवीसशे सत्त्याऐंशी करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट दरवर्षी वाढत वाढत दोन हजार पंचवीस साली नऊ हजार चारशे एकतीस करोड रुपये झालेला आहे.
म्हणजेच नेट प्रॉफिट सतत वाढलेला आहे. त्यामुळेच ह्या कंपनीचा एक शेअर्स जो दोन वर्षापूर्वी एकोणीसशे अठ्ठावन्न रुपयाला मिळत होता, पण दोन वर्षातील कमीत कमी किंमत जर बघितली तर चारशे त्र्याण्णव रुपयाला मिळत होता. पाच वर्षापूर्वी आठशे सत्याहत्तर रुपयाला मिळत होता, पण पाच वर्षातील कमीत कमी किंमत बघितल्यास चारशे त्र्याण्णव रुपये पस्तीस पैशाला मिळत होता. दहा वर्षापूर्वी चारशे अठ्ठावीस रुपये ह्या कमीत कमी किमतीला मिळत होता. तोच Shriram finance ह्या कंपनीचा एक शेअर्स सध्या करंट व्हॅल्यूला आठशे बावीस रुपये पन्नास पैशाला मिळत आहे. म्हणजे थोडक्यात काय तर Shriram finance ह्या कंपनीत दोन वर्षापूर्वीतील कमीत कमी किंमत चारशे त्र्याण्णव रुपये पस्तीस पैसे, पाच वर्षातील कमीत कमी किंमत चारशे त्र्याण्णव रुपये पस्तीस पैसे, दहा वर्षापूर्वी गुंतवलेली कमीत कमी किंमत चारशे अठ्ठावीस रुपयेचे आत्ता करंट व्हॅल्यूला आठशे बावीस रुपये पन्नास पैसे झालेले आहेत. म्हणजे थोडक्यात काय तर Shriram finance ह्या कंपनीत दोन वर्षापूर्वी कमीत कमी चारशे त्र्याण्णव रुपये पस्तीस पैसे. मित्रांनो लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स घेता येतो किंवा जास्तीत जास्त त्याच्या पटीत कितीही शेअर्स घेता येतात. परंतु आता आपण अभ्यासासाठी एकच शेअर जर पकडला तर दोन वर्षापूर्वी कमीत कमी चारशे त्र्याण्णव रुपये, पाच वर्षापूर्वी कमीत कमी चारशे त्र्याण्णव रुपये, दहा वर्षापूर्वी कमीत कमी चारशे अठ्ठावीस रुपये गुंतवले असते तर त्याचे आत्ता आठशे बावीस रुपये झालेले आहेत. म्हणजे लमसममध्ये Shriram finance या कंपनी दहा वर्षापूर्वी चारशे अठ्ठावीस रुपये गुंतवले असते तर त्याचे आत्ता आठशे बावीस रुपये पन्नास पैसे झालेले आहेत. जे चारशे अठ्ठावीस रुपयाचे आठशे बावीस रुपये झालेले आहेत. मित्रांनो एवढीच रक्कम जर बँकेच्या एफ डी ठेवली असती तर त्याचे किती रुपये झाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो ह्या कंपनीचा व्हिडिओ पाहिल्यानंतर ह्या यातीलच तुल्यबळ कंपनी म्हणजे ह्या सेक्टरमधील सर्वात टॉपची कंपनी Bajaj Finance याचासुद्धा तुम्ही व्हिडिओ पहा. म्हणजे ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे की उत्तम आहे ते तुम्हाला समजेल. मित्रांनो निष्कर्ष क्रमांक दोन, निष्कर्ष क्रमांक दोन काय निघतो की ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठे गुंतवणूकदार घटक आहेत एफ आय आय, त्यांचा हिस्सा एकोणपन्नास पॉईंट एकसष्ट टक्के आहे. परंतु मित्रांनो लक्षात घ्या, जी कंपनी शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार गुंतवणुकीसाठी उत्तम असते त्यात प्रमोटर होल्डिंग हे कमीत कमी पन्नास टक्के किंवा त्याच्यापेक्षा अधिक असते. परंतु Shriram finance ह्या कंपनीत ते फक्त पंचवीस पॉईंट एकोणचाळीस टक्के आहे. म्हणजे शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार ही कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम नाही, योग्य आहे परंतु उत्तम नाही. मित्रांनो निष्कर्ष क्रमांक तीन, निष्कर्ष क्रमांक तीन काय निघतो, Shriram finance ही कंपनी मागील पाच वर्षापासून सतत नेट प्रॉफिटमध्ये राहिलेली कंपनी आहे.
परंतु शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार प्रमोटर होल्डिंग हे पन्नास टक्क्याहून कमी म्हणजे फक्त पंचवीस पॉईंट एकोणचाळीस टक्के आहे. त्यामुळे ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, परंतु उत्तम नाही. मित्रांनो, Shriram finance ह्या कंपनीचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा. कोणती अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी ह्या कंपनीचा व्हिडिओ शेअर करा ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, एक आव्हान, आपण जे सध्या कंपनीचा अभ्यास व त्यातून निघालेले निष्कर्ष हे क्रमशः व्हिडिओ बनवत आहे, ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना शेअर निवडीसाठी अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही, त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हे नवीन सदर चालू करणार आहोत. तर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केलेले नसेल तर लगेच करा. तसेच आपल्या आप्तेष्टांना आपले चॅनल सबस्क्राईब करण्यास सांगा. आपली सबस्क्रायबरची संख्या वाढवा ही विनंती. भारत माता की जय.